वाठारतर्फे वडगाव परिसरात स्मार्ट मीटरमुळे वीज बिलात झालेल्या कथित वाढीव आकारणी विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आक्रमक झालाय. शेतकऱ्याला तब्बल दोन लाख तेहतीस हजारांचं वीज बिल आल्यानं संतप्त शिवसैनिकांनी वाठार वीज वितरण कार्यालयातील अभियंता अमोल तावरे यांचा उपहासात्मक सत्कार करत निषेध नोंदवला. बिलांची तातडीने दुरुस्ती झाली नाही तर तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. वाठारमधील शेतकरी बापू भीमान्ना चौगले यांना यापूर्वी घरगुती वीज बिल सुमारे एक हजार दोनशे रुपये येत होते, पण स्मार्ट मीटर बसवल्यानंतर त्यांच्या नावावर तब्बल दोन लाख तेहतीस हजार आठशे नव्वद इतकं वीज बिल आल्यानं गावात मोठी खळबळ उडाली आहे. केवळ चौगले नव्हे तर वाठार गावातील अनेक नागरिकांनीही वीज बिल दुप्पट तिप्पट आल्याची तक्रार शिवसेनेकडे केली आहे. त्यामुळे आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी वाठार वीज वितरण कार्यालयावर धडक दिली. शाखा अभियंता अमोल तावरे यांना शासन आणि महावितरणचा उपहासात्मक सत्कार करून संतप्त शिवसैनिकांनी निषेध व्यक्त केला. स्मार्ट मीटर तत्काळ काढून घेऊन बिलांची दुरुस्ती करण्याची मागणी करण्यात आली. दरम्यान समस्या सोडवली नाही तर तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा शिवसेनेच्या वतीनं देण्यात आला. आंदोलनात उपजिल्हा प्रमुख साताप्पा भवन, तालुका प्रमुख बाजीराव पाटील, सामाजिक कार्यकर्ते संदीप दबडे यांनी नेतृत्व केलं. यावेळी सागर चोपडे, राजेंद्र जंगम, विजय माळी, बाळू माळी, शैलेश झिंदे, विक्रम पाटील, शेतकरी बापू चौगले आणि शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. वाठारमधील वीज बिल वाढीचा हा मुद्दा आता चांगलाच राजकीय रंग घेतोय.